आपण पाहत आहात लक्षवेध न्यूज नेटवर्क. अचूक वेळ, अचूक बातमी.
नरखेड जिल्हा परिषद गटातून कोण ठरणार प्रभावशाली उमेदवार..?राष्ट्रवादीच्या उमेश पाटलांना कोण शह देणार..?मोहोळ तालुक्यातील सर्वाधिक चर्चिला जाणारा जिल्हा परिषद गट म्हणजे नरखेड. मागील 2017मध्ये झालेल्या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमधून जिल्हा परिषद सदस्य म्हणून निवडून आलेल्या व सध्या या गटात आपले स्वतंत्र अस्तित्व निर्माण करणाऱ्या तसेच संपूर्ण सोलापूर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसची धुरा सांभाळणाऱ्या व विद्यमान उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे खंदे समर्थक असणाऱ्या राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष उमेश पाटील यांना या गटात कोण शह देणार हे औत्सुक्याचे ठरणार आहे. 2017 साली झालेल्या जिल्हा परिषद निवडणुकीत उमेश पाटील हे शिवसेनेचे दीपक गायकवाड यांना पराभूत करून मोठ्या फरकाने जिल्हा परिषद सदस्य म्हणून निवडून आले. मात्र येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकीत नरखेड गटातून ते स्वतः निवडणूक लढवणार की आपली 2029च्या विधानसभेसाठी स्वतःची कोरी पाटी ठेवत या गटातून आपले बंधू भाजप कार्यकारिणीचे सदस्य व नारायण राणे समर्थक संतोष अण्णा यांना संधी देणार का किंवा आपल्याच मर्जीतल्या व्यक्तीला संधी देणार का हे आपल्याला लवकरच पाहायला मिळेल. याच गटातून पहिला प्रभावशाली चेहरा म्हणून जगन्नाथ नाना कोल्हाळ हे देखील प्रभावशाली ठरू शकतात. त्यांनी आतापर्यंत मार्केट कमिटीचे उपसभापती, मोहोळ नगरीचे विद्यमान संचालक तसेच या गटात त्यांचा दांडगा जनसंपर्क व विरोधकांनाही आपलेसे करणारे नेतृत्व म्हणून नानांकडे पाहिले जाते. त्यामुळे या गटात जगन्नाथ नाना कोल्हाळ हे प्रभावशाली ठरू शकतात. याच गटात दुसरे नेतृत्व म्हणजे हनुमंत बाप्पा पोटरे. लोकनेते कारखान्याच्या चेअरमनपदाची धुरा प्रभावीपणे सांभाळून तालुक्याचे माजी आमदार राजन पाटील यांची मर्जी सांभाळून तसेच मोहोळ तालुका देखरेख संघाच्या माध्यमातून तसेच त्यांच्या सरपंच पदाच्या कालावधीत मसले या गावात प्रचंड असे जलसंधारणाची कामे करून पाणी अडवा पाणी जिरवा या उक्तीप्रमाणे पाझर तलाव व जलसंधारणाची कामे करून गावाला पाण्याच्या बाबतीत स्वयंपूर्ण करणारे हनुमंत बाप्पा पोटरे हे देखील या जिल्हा परिषद गटात प्रभावशाली ठरू शकतात. तिसरे प्रभावशाली व्यक्तिमत्व म्हणजे मोहोळ तालुक्यात ज्यांनी शिवसेना रुजवली तसेच शिवसेनेच्या स्थापनेपासून मोहोळ तालुक्यातील शिवसेना कट्टर समर्थक असणारे शिवसेना नेते दीपक मेंबर गायकवाड हे देखील या गटातून आपले नेतृत्व सिद्ध करू शकतात.
चौथे प्रभावशाली नेतृत्व म्हणजे ज्योत्सनाताई पाटील. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या जिल्हा सरचिटणीस पदाची धुरा सांभाळून या जिल्हा परिषद गटात महिलांच्या सक्षमीकरणाचे काम अत्यंत प्रभावीपणे करणाऱ्या तसेच महिलांच्या आरोग्याची काळजी घेत त्यांच्यासाठी महिला शिबिर तसेच महिला सक्षमीकरणाचे काम प्रभावीपणे करणाऱ्या व आपल्या स्वतःच्या शिक्षण संस्थेच्या माध्यमातून विद्यार्थी घडवणाऱ्या ज्योत्सनाताई पाटील हा देखील चेहरा या जिल्हा परिषद गटात प्रभावशाली ठरू शकतो. पाचवे प्रभावशाली नेतृत्व म्हणून खुणेश्वरचे चंद्रहार आबा चव्हाण यांचे देखील नाव समोर येत आहे. पंचायत समिती सदस्य, ग्रामपंचायत सरपंच, मार्केट कमिटी सदस्य या माध्यमातून गावगाड्याचा विकास करणारे तसेच आपल्या गावापासून तालुका व जिल्ह्याच्या सर्व बाजूने रस्ते जोडण्याचे ज्यांनी महत्त्वपूर्ण काम केले असे चंद्रहार आबा हे देखील या गटात प्रभावशाली ठरू शकतात. सहावा चेहरा म्हणून गोविंद पाटील यांचे देखील नाव समोर येत आहे. डिक्सल गावचे रहिवासी असलेले व याच परिसरात सगेसोयरे व नातेसंबंधांची जाळे असणाऱ्या व मार्केट कमिटी तसेच गावचे सरपंच कालावधीत गावाचा व परिसराचा विकास करणारे नेतृत्व म्हणून त्यांची या भागात ओळख आहे. त्याचप्रमाणे या भागात प्रभावशाली चेहरा म्हणून नागेश बापू साठे यांचे देखील नाव सध्या चर्चेत आहे. मार्केट कमिटीचे माजी सभापती तसेच लेबर फेडरेशन गावचे सरपंचपद या माध्यमातून त्यांनी या परिसरात चांगला ठसा उमटवला आहे. एक प्रभावशाली व्यक्तिमत्व, शांत व संयमी स्वभाव यामुळे नागेश बापू साठे यांचे नेतृत्व सर्वांना मान्य होईल असे देखील या परिसरात बोलले जात आहे. सातवा चेहरा म्हणजे कैलासवासी बाबुराव अण्णा पाटील याचे निष्ठावंत सहकारी एस. के. पाटील यांचे नातू व सध्याचे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे मोहोळ तालुका अध्यक्ष विनय पाटील यांची पुतणे व उद्योगपती व सामाजिक कार्यकर्ते राज पाटील यांचे देखील नाव सध्या समोर येत आहे. आठवे प्रभावशाली व्यक्ती म्हणून बालाजी साठे यांचे देखील नाव समोर येत आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती, भोयरे ग्रामपंचायतचे माजी सरपंच, तंटामुक्ती अध्यक्ष व मराठा आरक्षणाच्या चळवळीत तसेच गोरगरिबांना न्याय मिळवून देण्यासाठी सक्रिय असणारे बालाजी साठे हे देखील या जिल्हा परिषद गटात प्रभावी ठरू शकतात. याखेरीज वाळूज गावातील कादे कुटुंबातील एखादा चेहरा देखील या जिल्हा परिषद गटात प्रभावशाली ठरू शकतो. दर्शक हो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आम्हाला कमेंट करून सांगा. अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनेलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.